मित्रांनो नमस्कार, Dr Tushar Mhapankar, ENT surgeon. आपण जेव्हा झोपतो तेव्हा हे आपलं डोकं असतं, हे डोकं असं असतं आपलं झोपल्यानंतर. हे नाक आहे, हे तोंड आहे, ही जीभ आहे आणि ही टाळू आहे. ही टाळू म्हणजे आपलं नाक आणि का तोंडाच्या मधलं हाड, आणि हे इथे पुढे इथे हे जे आहे इथे असं हे का ती पडजीभ आहे. जिभेच्या खालच्या बाजूला इथे हे जिभेचं मूळ आहे आणि ते खाली इथे श्वासनलिका आहे. आपला श्वास इकडनं नाकातनं येतो, तो नाकातनं इकडनं जाऊन इकडनं येऊन असा या का पडजिभेच्या मागच्या बाजूने जाऊन जिभेच्या मागच्या बाजूने तो इथे श्वासनलिकेत प्रवेश करतो. आता आपण जेव्हा झोपतो तेव्हा काय होतं ते बघा, का आपण जेव्हा झोपतो तेव्हा जनरली का झोपल्यानंतर आपले जे मांसपेशी असतात, मांसल भाग असतो तो ॲक्च्युली रिलॅक्स होतो, शिथिल होतो. त्याच्यामुळे हा जो बेस असतो जिभेचा तो ॲक्च्युली खालच्या बाजूला पडतो, इथे पडतो, इथे आलं लक्षात. तर तो इथे पडल्यामुळे म्हणजे जेव्हा इकडनं श्वास येतो तेव्हा तेव्हा तो श्वास इथे अडकला जातो आणि त्याचा आता थोडासा श्वास इकडे आत जातो आणि तो हा उर्वरित जो श्वास आहे, उर्वरित हवा ती इकडनं फिरते आणि तिकडनं वर जाते, तोंडात जाते. त्याच्यामुळे काय होतं बघा, ही हवा जर अशी फिरली थोडी हवा तर हे जे टाळू असते अशी झालेली ती अशी वर होते त्या हवेच्या प्रेशरमुळे, त्या हवेच्या प्रवाहामुळे. आणि ॲट the same time का जेव्हा आपण नवीन श्वास इकडनं घेतो तेव्हा मग तो श्वास घेतल्यामुळे ही जी वर झालेली पडजीभ आहे ती अशी परत खाली येते. म्हणजे हा प्रकार सारखा झाल्यामुळे ही पडजीभ आपली वर खाली, टाळू आपली आणि पडजीभ ह्याची वर खाली वर खाली वर खाली झाल्यामुळे एक प्रकारचं का पक्ष्यांच्या का पंखाचा फडफडण्यासारखा एक प्रकारचा आवाज उत्पन्न होतो, त्याला आपण घोरणं असं म्हणतो. आलं लक्षात? हा घोरण्याचा आवाज का होतो? त्यामुळे काय असतं का जेव्हा काही हा त्रास होतो तेव्हा पहिल्यांदा आपल्याला का घोरणं होतं आहे का ते बघणं अतिशय आवश्यक असतं. खूप लोकांमध्ये ही हनुवटी मागच्या बाजूला असते, खूप लोकांमध्ये म्हणजे या बाजूला हनुवटीच्या खालच्या बाजूला चिकार फॅट असतं, त्याला आपण का बऱ्याच वेळा डबल चिनसुद्धा म्हणतात. आणखी पण बऱ्याच काही गोष्टी असतात त्याच्यामुळे हे असं होतं. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची की घोरण्यामुळे बऱ्याचदा का आपलं ऑक्सिजनचं कॉन्सन्ट्रेशन कमी व्हायची शक्यता असते आणि मग ते ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेशन जर आपलं कमी होत असेल तर त्यामुळे आपल्याला ब्रेन, हार्ट आणि किडनी या तीन ऑर्गनवरती इफेक्ट व्हायची शक्यता असते. त्यामुळे ह्याला दुर्लक्ष करू नका, ENT सर्जनना दाखवा. एक प्रकारचं टेस्टिंग केलं जातं, एक स्लीप स्टडीज केल्या जातात, त्यात आम्हाला कळतं की एक्झॅक्टली तुम्हाला काय प्रॉब्लेम झाला आहे आणि त्या घोरताना आपली ऑक्सिजनची लेवल कुठपर्यंत जाते ते, आणि नंतर मग त्यावर आपल्याला इलाज करता येतो. आलं लक्षात? त्यामुळे don't ignore snoring. Thank you.